लग्न हा प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यातील एक खास आणि अविस्मरणीय क्षण असतो. मात्र अनेकदा या आनंदाच्या क्षणी काही गमतीशीर किंवा चकित करणाऱ्या गोष्टी घडत असतात. अशीच एक घटना नुकतीच एका लग्न समारंभामध्ये घडलेली आहे, जिथे नवरी नवरदेवामध्ये लग्नाच्या स्टेजवरच लग्न गेलं उडत म्हणत दोघांनी एकमेकासोबत जे कृत्य केलेलं आहे ते पाहिल्यानंतर तुम्ही देखील थक्क झाल्याशिवाय राहणार नाही. viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, स्टेजवर नवरा नवरी एकमेकांना पेढा भरवताना दिसत आहेत. सुरुवातीला सगळं ठीक दिसतंय, पण नवरदेवाने नवरीला जबरदस्तीने मोठा पेढा भरवला. मात्र त्यानंतर संतापलेल्या नवरीने चक्क नवरदेवाला जोरदार कानाखाली लगावली. हा धक्का बसल्याने नवरदेव संतापला आणि त्याने नवरीला प्रत्युत्तर दिलं. त्यानंतर अचानक स्टेजवर झालेल्या प्रकारामुळे लग्नात आलेले पाहुणे आणि नातेवाईक सैरभैर पळाले. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे. अनेक लोकांनी यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. त्यातील एका युजर्सनं म्हटलेलं आहे, आमच्याकडे असं झालं तर पाहुण्यामध्ये देखील राडा झाला असता. तर एका युजर्सनं म्हटलेलं आहे, हद्दच झाली दोघांची. तर तिसऱ्या युजर्सनं म्हटलेलं आहे, नवरी जाम डेंजर दिसते. लग्नातील हा प्रकार नेमका कुठे घडलेला आहे हे काही समजू शकले नाही. मात्र ही घटना सोशल मीडियावरती चांगलीच viral होत आहे. हा व्हिडिओ घरकेश या अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य द्या आणि आपल्या @sasbrowstyle या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.